Govind Govind Gopal Radhe Krishna Govind Govind Gopal Radhe Krishna.
परमपावन श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे महात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग सव्वीसावा. मोक्षप्राप्तीकरिता मंत्र. या जन्ममरणांच्या चक्रातून आपली कायमची सुटका व्हावी, आपल्याला मोक्ष मिळावा यासाठी प्रस्तुत मंत्राचा प्रयोग करायला सांगितला जातो. कोणतेही भाविक स्त्री पुरुष या सिद्ध मंत्राचा सांगितल्याप्रमाणे जप करून अनुभूती घेऊ शकतात. सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः. सद्गती श्रेष्ठ बुद्धी असणारा, सत्कृती उत्तम कृती करणारा, सत्ता भेदरहित अनुभव स्वरूप, सद्भूती अनेक रूपात भासमान होणारा सत्स्वरूप, सत्परायणः तत्वदर्शी सत्पुरुषांचे प्राप्य स्थान, शूरसेनः शूरांची सेना ज्याच्याजवळ आहे असा, यदुश्रेष्ठः यादव कुळातील श्रेष्ठ, सन्निवासः सत्पुरुषांचे आश्रयस्थान, सुयामुनः ज्याचा यमुना तीर निवासी सुंदर असा परिवार आहे असा. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज एकशे आठ वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अतिशय महत्त्वाची अट असते. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.
Govind Govind Gopal Radhe Krishna Govind Govind Gopal Radhe Krishna.